आणि आता आपण बातमी बघूयात पुण्यातून. दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. रविवारचा मुहूर्त खरं तर नागरिकांनी साधलेला आहे आणि या भाविकांनी सकाळपासूनच दगडूशेठ गणपती परिसरामध्ये मोठी गर्दी केली आहे. दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाची रांग एक ते दीड किलोमीटर पर्यंत दिसते. मानाचे गणपतीसह दगडूशेठ मंडई बाबूगेनू गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, खरं तर आपण बघतोय केवळ दोनच दिवसांचा अवधी राहिलेला आहे, बाप्पा विराजमान आहेत आणि सध्या आपण जर बघितलं तर सलग सुट्ट्या सुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे मोठी गर्दी पुण्यातल्या रस्त्यांवर दिसतेय. सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे?
निश्चितपणे खरं तर आज रविवार आहे आणि याच सुट्टीचं औचित्य साधत पुणेकर असतील किंवा त्याच्या बाहेरून येणारे खरं तर साता समुद्रा पार होऊन येणारे जे नागरिक आहेत ते दगडूशेठ मंदिर परिसरात मोठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. हे सगळे गणेश भक्त आपल्याला जर पाहायला मिळाले तर जवळपास एक ते दीड किलोमीटर एवढी मोठी रांग या सगळ्या गणेश भक्तांची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
हम्म
गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात हा सगळा परिसर जो आहे तो दुमदुमून गेलेला आहे. दगडूशेठ परिसरात खरं तर मानाचे गणपती असतील, मंडई असेल, बाबूगेनू असेल, असे सगळे प्रमुख मंडळ जे आहेत ते या ठिकाणी खरं तर कार्यरत आहेत. त्यांचे सभा मंडप आहेत, त्यांच्या देखावे बघण्यासाठी खरं तर नेहमीच गर्दी होत असते आणि आज खरं तर रविवार आहे आणि याच संधी सुट्टीचा फायदा घेत पुणेकर असतील आणि बाहेरून येणारे सगळे नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी करतानाचं चित्र जे आहे ते आपल्याला संपूर्ण शहरात आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चितच धन्यवाद अक्षय दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी.